कळवण येथे दिनांक 7 सप्टेंबर रोजी मोकभनगी गावचे सुपुत्र, इंडियन आर्मीच्या 26 मराठा लाईट इन्फंट्री बटालियनमधील शूर जवान अविनाश आबाजी पवार यांनी तब्बल 18 वर्षांची निस्वार्थ देशसेवा करून सेवानिवृत्त घेतली आहे. त्यांच्या पराक्रम, शिस्तबद्ध कार्यपद्धती आणि देशभक्तीमुळे त्यांनी केवळ आपल्या गावाचेच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे व महाराष्ट्राचे नाव अभिमानाने उंचावले. सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित कार्यक्रमात माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांचे गुरुजी यांचे वर्गमित्र तसेच त्यांचे मोठे बंधू हे देखील भारतीय सैन्यातून सेवानिवृत्त झालेले. यावेळी ग्रामसेवक, सरपंच आदी मान्यवर उपस्थित राहून पवार यांना शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यात नाशिकचे मिलिटरी जवान दीपक काळे, नाशिक काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष विजय पाटील, रवी मोरे यांच्यासह अनेक मान्यवर व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली व घरोघरी त्यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामस्थ, नाशिककर आणि महाराष्ट्रातील नागरिक यांच्या वतीने त्यांच्या पुढील भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा व हार्दिक अभिनंदन व्यक्त करण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.